आपण जे काम करत असेल ते शेतकरी हिताचं करत आहे. आता विषय बोलायचा झाला तर तुमचा विषय घेतला. आता आमचे मित्र आहेत, शेतकरी मित्र आहेत, आमचे वडीलधारी मित्र आहेत, म्हणजे तुम्ही आबासाहेब पावशे, तर तुमचा देखील प्लॉट माझ्याकडे होता. तुम्ही योग्य शेड्यूल वापरले, तुम्हाला देखील त्यातलं नॉलेज आहे, करून दिलं.
हा, वाया गेलेल्या प्लॉटचं माझ्या 18 लाख करून दिलं.
हे करून दिलं म्हणजे तुम्ही त्या पद्धतीने आबदला म्हणून झालं, किंवा मी सांगितलं तुम्ही नाही फॉलो केलं तर ती होऊ शकत नाही. त्या शेतकऱ्यांनी तसा त्याचा टाइम टू टाइम केलं तर होते. तर आबांचा विषय झाला तर बोलायचा विषय झाला तर आबांना ज्यावेळेस केळीमधलं नॉलेज आले की बाबा आपण शेतीमध्ये एवढं डेव्हलप झालेलं आहे किंवा आपल्याला देखील शेतीतनं एवढं आर्थिक उत्पन्न झाले, तर ह्याचा शेतकऱ्यांना देखील कमी खर्चात फायदा व्हावा म्हणून आबांनी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. त्याचा फायदा घेऊन शेतकरी मला वाटतं बरेच शेतकऱ्यांचे तुम्हाला कॉल येत आहेत. काय काय वेळेस मी नंबर दिला, मला देखील कॉल येतात की असा असा आबासाहेबांनी व्हिडिओ बनवला आहे, मग त्याच्यामध्ये असं असे आमच्या प्लॉटची ग्रोथ होत नाही, मग साहेब काय शेड्यूल देऊ, किंवा तुम्हाला देखील फोन येत असतील त्याचा तुम्ही
हां हां. <laughs> फोन येतात ना, फोन आल्यानंतर मी कमी खर्चाचं शेड्यूल सांगतो, तुमच्याप्रमाणेच माझाही मानस असतोय. तर शेतकरी म्हणतात नाही मी हे केलंय ते केलंय ते केलंय, रिझल्ट नाही.
हा
कालच आता आटपाडीच्या शेतकऱ्यांनी सांगितलं, मी सगळ्या काय गोष्टी केल्या त्यांनी, पण त्याला तसं नाही बाबा, त्या बुंदा स्पेशल औषधी त्याशिवाय बुंदा तुझा वाढणार नाही म्हणून सांगितलं.
हा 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 मग विषय असा की शेतकऱ्यांना जे अनुभव आले कमी खर्चामध्ये आपला प्लॉट असा वाढलाय, तरी शेतकऱ्यांनी आता बरेच शेतकरी असे असतात की औषधं आणतात, त्याचं लेबल काढून टाकतात आणि मग ती बॉटल मिक्स करतात आणि ड्रिपनं सोडतात. सांगत नाही शेजारी शेतकरी मित्र जरी असला तर त्याला सांगत नाही मी ही शेड्यूल फॉलो केलंय ह्याच्यामुळे हे प्लॉट आलाय, ती दुसरंच काय तर सांगतंय मी एक एक कोणी सोडलंय, असं सोडलंय, तसं सोडलंय, सांगत नाही. मग शेतकरी शेतकऱ्यांना पाय ओढला तर आपला देश कृषीप्रधान होऊ शकत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी जे काय अनुभव आलेले आहेत ते तुमच्यासारखे शेअर केले पाहिजे. आता इंटरनेटचा जमाना आहे, त्याच्यावर तुम्ही जशी माहिती शेतकऱ्यांवर पोहोचवता ते अत्यंत चांगले काम आहे, शेतकरी हिताचे काम आहे. त्यावर मला तुम्हाला तुमचा अभिमान वाटतो किंवा कौतुक करावे वाटते, म्हणून मी हा विषय बोललो या ठिकाणी. विषय निघाल्यानंतर.
तर अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी आणि तरुण आहेत, शांत स्वभावाचे आहेत, प्रेमळ आहेत, शेतकऱ्यांना समजावून सांगतात आणि बरेच अनुभव स्वतःच्या अनुभवानं शेड्यूल चांगलं देतात. कमी खर्चात महेश कोरेंची केळी तुम्ही या ठिकाणी एक्सपोर्टला पाठवली थेट, तर तुमच्या पुढील कार्याला आमचा सलाम आहे आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे. असंच कार्य करत राहा. धन्यवाद.
धन्यवाद. जय जवान जय किसान.